नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. आज या सेशनमध्ये आपण direct indirect स्पीचचं आज assertive sentence म्हणजे विधानार्थी वाक्याचं direct to indirect narration कसं करायचं आपण तेच पाहणार आहोत. तर प्रथम आपण assertive sentence हे काय आधी समजून घेऊ. assertive sentence म्हणजे काय की विधानार्थी वाक्य, म्हणजे तुम्हाला विधानार्थी वाक्याचं काय करायचंय, विधानार्थी वाक्याचं काय करायचं तुम्हाला डायरेक्ट मधून indirect speech किंवा इनडायरेक्ट स्पीचला तुम्ही इनडायरेक्ट नरेशन पण म्हणू शकता. ओके, आता विधानार्थी वाक्य म्हणजेच काय असतं की तुमचं साधं वाक्य असतं. लक्षात घ्या, काय साधं वाक्य म्हणजे अशी वाक्य की ज्यांची सुरुवात, बघा लक्षात काय ठेवायचंय, ज्यांची सुरुवात ही नेहमी कशाने होते, सब्जेक्ट म्हणजेच मराठीमध्ये कर्ता. बघा विधानार्थी वाक्याचा एक ढोबळ तुम्हाला मी एक नियम सांगतो. सब्जेक्ट असतं, नंतर वर्ब असतं आणि नंतर ऑब्जेक्ट असतं. हे त्याचं एक कॉमन त्याचं सूत्र आहे. बघा विधानार्थी वाक्याला असर्टिव्ह पण म्हणतात, डिक्लरेटिव्ह पण म्हणतात आणि स्टेटमेंट पण म्हणतात. ओके, बघा ह्या विधानार्थी वाक्याचं तुम्हाला इनडायरेक्ट नरेशन करायचं आहे. ह्याचे काही नियम आहेत, ते तुम्हाला नियम मी लिहून देतोय. आधी हे समजून घ्या. assertive sentence म्हणजे काय, साधं वाक्य, त्यांची सुरुवात ही नेहमी कशाने असते, कर्त्याने. आता ह्याच्यामध्ये पण एक बघा, ह्याचे पण दोन प्रकार आहेत. एक आहे तुमचं अफर्मेटिव्ह म्हणजेच होकारार्थी आणि दुसरं आहे त्याचं निगेटिव्ह. हे त्याचे दोन प्रकार पडतात, म्हणजे नकारात्मक. नकारात्मक म्हणजे काय, नकारात्मक वाक्य. बघा असर्टिव्हचे दोन प्रकार, पहिला आहे अफर्मेटिव्ह, दुसरा आहे निगेटिव्ह. आता ह्याच आपल्याला काय करायचंय, डायरेक्ट आहे त्याचं तुम्हाला इनडायरेक्ट मध्ये नरेशन करायचंय. पाहूया याचा पहिला नियम काय आहे. बघा कसं ओळखायचं ते पण सांगितलंय. वाक्याची सुरुवात ही नेहमी कशाने असते, ही कर्त्याने असते. आता हे कसं, बघा तुम्हाला एक वाक्य देतो, तुम्हाला त्याचं रिपोर्टिंग वर्ब आणि रिपोर्टेड स्पीच हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बघा, राजू सेड टू संजीव, बघा कॉमा अवतरण चिन्ह, I am not feeling well today. काय फिलिंग वेल, हे तुमचं वाक्य आहे, बरोबर. आता हे जे आहे, एक सेकंड, तुमचा डाऊट पूर्ण क्लिअर करतो.
Feeling well today. आता हे जे आहे तुमचं, हे काय आहे तुमचं? Reporting verb. Okay, आणि हे जे आहे तुमचं पूर्ण रिपोर्टेड स्पीच. फक्त तुम्हाला बदल कुठं करायचे? हे दोन वाक्य जोडताना आणि ह्या रिपोर्टेड स्पीच मध्ये, ते पण कसं? काळानुसार. बघा, आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला काय लक्षात घ्यायचंय, नियम लिहून घ्या. बोलणारी व्यक्ती, बघा पहिला नियम काय तुमचा, लिहून घ्या आणि ह्या पद्धतीने तुम्हाला वाक्यरचना सोडवायची. पहिला आहे तुमचा बोलणारी व्यक्ती. बघा, ज्यावेळेस तुम्ही वाक्यरचना बनवणार, बोलणारी व्यक्ती ही असणार म्हणजे असणारच. ओके, कारण की त्याशिवाय तुमचे वाक्यरचना तुम्ही कंप्लीट करू शकणार नाही. त्यानंतर आहे 2 नंबरला ऐकणारी व्यक्ती असेल तर सेडचे टोल करा. ऐकणारी व्यक्ती असेल तर सेडचे टोल्ड करा, नसेल तर सेडच ठेवा. त्यानंतर आहे सेडच्या ठिकाणी जर व्यतिरिक्त कुठला शब्द आला, बघा सेडच्या कुठलंही तुमचं वाक्य आहे असर्टिव्ह, मी फक्त तुम्हाला assertive sentence सांगतोय. assertive sentence मध्ये सेडच्या ऐवजी दुसरा कुठला शब्द आला तर त्याला तसाच्या तसाच ठेवा. 3 नंबरला आहे ऐकणारी व्यक्ती, ऐकणारी व्यक्ती असेल तर लिहा, नसेल तर सोडून द्या. ओके, त्यानंतर आहे 4 नंबरला हे अवतरण चिन्ह काढून तुम्हाला काय करायचंय, दॅट घ्यायचंय. काय? दॅट. नंतर 5 नंबरला आहे कर्ता. नंतर आहे 6 नंबरला टू बी स्वरूप किंवा क्रियापद. 7 नंबरला आहे राहिलेला भाग, म्हणजेच काय, काळात बदल करून घेणे. काय, काळात बदल करून घेणे. ह्या नियमानुसार तुम्हाला काय करायचं आहे, assertive sentence direct to indirect narration करायचं. बघा आता आपण हे वाक्य आता सोडू, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल.
हे नियम तुम्ही लिहून घ्या, पाठ करा आणि यानुसार तुम्ही वाक्यरचना बनवा. तुमची वाक्यरचना कुठलीच चुकीची होणार नाही. पहा, पहिला आहे तुम्हाला काय, बोलणारी व्यक्ती आहे का? ओके आहे, लिहा. नंतर आहे सेड. नंतर अजून एक गोष्ट बघा, जे ऐकणारी व्यक्ती असेल तर सेडचे टोल्ड करा. ऐकणारी व्यक्ती आहे, ओके आहे, म्हणजे संजीव, मग याचं टोल्ड म्हणजे राजू टोल्ड संजीव. हे अवतरण चिन्ह तुमचं निघून जाणार, त्याऐवजी तुम्हाला काय करायचंय, दॅट. बघा आता तुम्हाला सगळे इथं बदल करायचे. आता हा I am not feeling well हे तुमचा असर्टिव्हचं काय आहे, निगेटिव्हचा प्रकार आहे. ओके, बघा दॅट नंतर काय करायचं तुम्हाला, कर्ता. ओके, इथपर्यंत क्लिअर, कर्ता घेतला. आता त्यानंतर काय, आयचा बदल करायचा आहे. आय, बघा Raju said to Sanjeev I am not feeling well, म्हणजे आय हे कोणासाठी वापरलेले, राजू, म्हणजे हे पुल्लिंग आहे. तर मग ही आय एमचं वॉज, कारण की कंटिन्युअस प्रेझेंट tense चा बदल काय करायचा, कंटिन्युअस पास्ट tense मध्ये करायचा. हे बदल मी त्या आधीच्या सेशन मध्ये दिलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि वरती I button मध्ये पण देते, बघून घ्या. कारण की ते बदल जर तुम्हाला माहिती असतील तर हे बदल तुमच्या लक्षात येतील, नाहीतर मग तुमचं नेहमी कन्फ्युजन होत राहील. He was negative आहे म्हणून not, he was not feeling well. आता टुडेचा काय येणार, that day. काय, that day. बघा या पद्धतीने तुम्हाला वाक्यरचना सोडवायची. Raju told Sanjeev that he was not feeling well that day. बघा टुडेचा बदल केला आपण that day. आता ह्याच्यानंतर तुम्हाला अजून एक वाक्यरचना देतो. आता हे झालं तुमचं assertive sentence चं. जर तुमची वाक्यरचना जर ही त्रिकालबाधित असेल किंवा ऐतिहासिक गोष्टीबद्दल असेल जर मग त्यांचं तुम्ही काय करणार, किंवा वाक्यरचनामध्ये जर म्हण आली तर मग त्याचे बदल काय करायचे. ओके, त्यासाठी तुम्हाला हे नियम तिथं फॉलो होणार नाहीत. बघा हे नियम ज्यावेळेस तुमची वाक्यरचना ही असे असेल, कशाची, असर्टिव्ह म्हणजेच विधानार्थी वाक्य असेल म्हणजे रिपोर्टेड स्पीच मध्ये, त्यावेळेस तुम्हाला हा नियम वापरायचा. ओके, आता त्यानंतरचे महत्वाचे काही नियम आहेत, नियम नाही, महत्वाच्या काही गोष्टी आहेत ते बघून घ्या, तुम्ही लिहून घ्या वाटलं तर वहीमध्ये. त्यानंतर पहिलं, जर अवतरण चिन्हामध्ये म्हणजे रिपोर्टेड स्पीच मध्ये जर म्हण आली असेल तर मग काय करायचं. बघा एखादी म्हण असेल तर जसे की Bapu said comma honesty is the best policy comma complete. आता ह्याचं तुम्हाला काय करायचंय, assertive sentence तुम्हाला इनडायरेक्ट नरेशन करायचंय. बघा, सुरुवातीला बोलणारी व्यक्ती आहे, आहे, ऐकणारी व्यक्ती आहे का? नाही. मग सेडचं सेडच ठेवा. ओके, अवतरण चिन्ह निघून जाईल. दॅट म्हणजे बापू सेड that, आणि पुढं हे जे आहे आता इथं काय होणार, एच हा तुमचा कॅपिटल मध्ये येतं, इथं स्मॉल मध्ये येईल. Same honesty is the sorry, हा ह्याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाही, फक्त तुम्हाला चेंजेस कुठपर्यंत करायचे, ही जी बोलणारी आणि ऐकणारी व्यक्ती आहे ना एवढ्याच भागामध्ये तुम्हाला चेंजेस करायचे आहेत. बघा लक्षात घ्या, म्हणजे एखादी म्हण असेल तर बघा रिपोर्टेड स्पीच मध्ये, हा रिपोर्टेड स्पीच म्हणजे काय, अवतरण चिन्हामधलं जे वाक्य असेल जर त्याच्यामध्ये जर म्हण असेल तर तेव्हा तुम्हाला काही चेंजेस करायचे नाहीत, आहे तसं तसं तुम्हाला लिहायचंय एखादी म्हण असेल तर. ओके, आता त्याच्यानंतरचा आहे जर त्रिकालबाधित सत्य घटना असेल, बघा त्रिकालबाधित सत्य घटना असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, सेम. आता त्रिकालबाधित सत्य घटना आधी समजून घ्या. त्रिकालबाधित सत्य घटना म्हणजे काय असतात हे समजून घ्या. त्रिकालबाधित सत्य घटना म्हणजे जसं की बघा की सूर्य हा पूर्वेला उगवतो, बरोबर का? सूर्य हा पश्चिमेला उगवतो, आज इकडे उगवला परत दुसरीकडे उद्याच्याला पश्चिमेला उगवला आणि परवा दिवशी परत उत्तरेला उगवला नाही. ह्याची क्रिया ही मागच्या काही करोडो वर्षांपासून ही काय सूर्य हा पूर्वेलाच उगवतो आणि इथून पुढे तो पूर्वेलाच उगवणार, म्हणजे हे काय त्रिकालबाधित सत्य आहे. आणि दुसरं अजून एक उदाहरण देतो, जसे की पहा 2 आणि 2 किती होतात 4, म्हणजे 2 + 2 is equal to 4. बघा हे जसं आपण इथं म्हणतो 2 आणि 2 किती होतात 4, जसं भारतामध्ये 4 होतात तसं युरोपमध्ये पण तसं गणित म्हणलं तर 2 + 2 हे 4च होणार. म्हणजे तुम्ही जगात कुठेही जा 2 + 2 म्हणलं तर काय होणार is equal to 4च, 5 होणार नाही. म्हणजे हे काय तुमचं त्रिकालबाधित सत्य आहे. मग बघा जर असे जर वाक्यरचना आली तर मग तुम्हाला काय करायचं बघा. बघा वाक्यरचना, the teacher said The teacher said the earth is round. The earth is round आणि युनायटेड कॉमा. बघा, ह्याचं तुम्हाला काय करायचंय? Direct indirect speech करायचं. बघा, the teacher, आता ऐकणारी व्यक्ती नाहीये म्हणून डायरेक्टली सेड, दोन्ही वाक्याच्या मध्ये दॅट, आणि हे वाक्य आहे ह्या असंच्या असंच तुम्हाला लिहायचंय. पहा का फुल स्टॉप म्हणजे पूर्ण विराम. फक्त तुम्हाला चेंजेस इथपासून ते या अवतरण चिन्हापर्यंतच करायचंय. The teacher said that इथपर्यंत तुम्हाला चेंजेस, आणि नंतर जे काय त्रिकालबाधित सत्य आहे हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. ते वाक्य त्रिकालबाधित सत्य आहे का भूतकाळातली घटना आहे की म्हण आहे की assertive sentence आहे, हे जेव्हा तुम्हाला ओळखता आलं अवतरण चिन्हातलं म्हणजेच रिपोर्टेड स्पीच, मग तेव्हा तुम्हाला वाक्यरचना सहज सोपी जाईल. बघा, the earth is round म्हणजे काय? पृथ्वी गोल आहे. तुम्ही या मी दुसऱ्यांनी कुणी असं म्हणल्यावर पृथ्वी ही चपटी असं होईल का? नाही, पृथ्वी ही गोलच राहणार आहे, म्हणून ते काय तुमचं त्रिकालबाधित सत्य आहे. त्यानंतरचं आहे ऐतिहासिक सत्य असेल तर. बघा, आता ऐतिहासिक सत्य हे लिहून घ्या, त्रिकालबाधित झालं. आता ह्यानंतर आहे तुमचं ऐतिहासिक सत्य. ऐतिहासिक सत्य बघा, बघा त्यानंतरची वाक्यरचना, Dinesh said comma India got freedom in 1947 आणि इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट. आता बघा, दिनेश काय म्हणतोय की भारताला स्वातंत्र्य मिळालं कधी? 1947. ही तुमची काय भूतकाळातली एक ऐतिहासिक सत्य घटना आहे. म्हणजे भारताला काय 4 वेळा स्वातंत्र्य मिळाले का? नाही. भारताला काय 10 वेळा स्वातंत्र्य मिळाले का? नाही, एकदाच भेटले, पण कुठं? भूतकाळामध्ये. मग आता ह्याचं असं जर असेल वाक्यामध्ये तर मग ह्याचं काय करायचं तुम्हाला? बघा, सेम ऐकणारी व्यक्ती आहे का? आहे. ओके, नंतर सेडचं सेड, कारण की सॉरी बोलणारी व्यक्ती आहे, आहे. ऐकणारी व्यक्ती आहे का? नाही, नसेल तर सोडून द्या. दोन्ही वाक्याच्या मध्ये दॅट आणि पुढचं वाक्य आहे असंच्या असं, म्हणजेच India got freedom in 1947. याच्यामध्ये काही तुम्हाला चेंजेस करायचे नाहीत आणि शेवटी फुल स्टॉप तुम्हाला द्यायचा आहे. पहा, हे झालं त्रिकालबाधित सत्य, ऐतिहासिक झालं. नंतर आहे मन असेल तर. बघा, तुम्हाला एक वाक्यरचना देतो, ती सोडून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. I said I said here is the book, comma, I wanted, full stop आणि अवतरण चिन्ह. ओके, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये करा आणि काय डाऊट असेल तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचं direct to indirect speech कसं करायचं आपण हे शिकणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.